हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. पहा, इथे मी एक कैरी घेतलेली आहे, तोतापुरी कैरी आहे ही. तर आता ही कैरीपासून आपण छान एक आंबट गोड अशी रेसिपी बनवणार आहे. बघा, मी पुढचं टोक हे काढून घेतलेले आहे आणि ह्याची आपल्याला साल काढून घ्यायची. बघा, अशा पद्धतीने सर्व साल काढून घ्यायची. सालीने कसं जरा तुरटपणा येतो, त्याच्यामुळे ती साल आपल्याला संपूर्ण काढून घ्यायची आहे कैरीची. एका कैरीपासूनच ही रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तुम्हाला जर लागलं तर जास्त तुम्ही कैऱ्या घेऊ शकता. माझ्याकडे एकच कैरी होती, त्याच्यामुळे मी एकाच कैरीची रेसिपी तुम्हाला ही दाखवते. तर पाहू शकता मैत्रिणींनो, मी कैरीची साल संपूर्ण सगळी काढून घेतलेली आहे बघा. तर आता आपण काय करायचे, मध्ये कैरीला चिरून घ्यायचे आणि आतली ती बी आपण काढून घेऊया. बी काढून झाल्याच्या नंतर आपल्याला ही कैरी आपली अद्रक किसायची किसणी छोटी, त्यांनी ही कैरी आपल्याला छान बारीक किसून घ्यायची बघा. मैत्रिणींनो, चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी माझी कैरीची कुठून पाहताय मला कमेंट करून नक्कीच सांगा, कुणाला कुणाला आवडली ती. पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला ही कैरी एकदम छान किसून घ्यायची बघा. एकदम बारीक किस पडतो ह्याचा. मी सर्व कैरी किसून घेतलेली आहे बघा. तर आता ही साईडला ठेवून आपण इथे गॅसवर मी एक छोटी कढई ठेवलेली आहे आणि कढई आपली छान गरम झालेली आहे बघा. त्याच्यामध्ये मी ही कैरी किसलेली कैरी ह्याच्यात टाकून घेते.
आणि ही छान आपल्याला ही चांगली परतून घ्यायची आहे बघा. तुमच्याकडे जर गावरान तूप असलं तर तुम्ही एक चमचा गावरान तूप यूज करू शकता याच्यामध्ये. चांगली परतून घ्यायची, ह्याचं पाणी सगळं सुकून जाईन एवढी छान परतून घ्यायची बघा. छान परतून झालेली आहे आपली, पाणी सुकले कैरीचं. तर ह्याच्यामध्ये मी अर्धी वाटी साखर घेतलेली आहे बघा. अर्धी वाटी साखर टाकून घेते. तुम्ही ह्याच्यामध्ये गूळ पण टाकू शकता, गुळाने पण खूप छान टेस्ट येते. माझ्याकडे गूळ नव्हता त्याच्यामुळे मी साखर टाकली. तर ही साखर आणि कैरी ही छान अशी परतून घ्यायची बघा. साखरेला आपल्या पाणी सुटणार आहे. आंबट गोड अशी खूप छान लागते टेस्ट ह्याची. आणि आज ह्याचा दालचिनीचा तुकडा आपल्याला ह्याच्यामध्ये टाकून द्यायचा आहे छोटासा, आणि छान परतून घ्यायचं आहे बघा. पाहू शकता मैत्रिणींनो, छान पाणी सुटलेलं आहे साखरेला आणि मस्त उकळी पण आलेली आहे त्याला अशी. तर साखर आपली हे होस्तोवर घट्ट होस्तोवर आपण हे हलवीत राहायचं आहे कंटिन्यू. पाहू शकता बऱ्यापैकी आपलं पाणी खूप आटलेलं आहे याच्यातलं. अगदी झटपट होती रेसिपी ही, टाईम बिलकुल पण लागत नाही आणि खायला पण इतकी टेस्टी लागते ना. नक्कीच तुम्ही ट्राय करा, घरातली सगळी आवडीने खातील. बघा झालेलं आहे आपला गु गुळांबा ह्यो. तर आता आपण ह्यो काढून घेऊया. काचेच्या बरणीतच काढा, काचेच्या बरणीमध्ये छान राहतो ह्यो. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला काचेच्या बरणीत काढून घ्यायचं आहे बघा. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा मुरंब्याची. चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशीच रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन, तोपर्यंत सर्वांना बाय.